एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्रामदरबार अभियान अंतर्गत तालुक्यातील गोंदेगाव ग्रामपंचायत येथे गावातील नागरिकांच्या समस्या पंचायत समितीचे गटविकास अधिकारी दादाराव अहिरे यांनी जाणून घेतल्या. यावेळी गावातील आरोग्य, कृषी, महिला बचत गट, पाणीपुरवठा, रोजगार हमी योजना व शिक्षण विषयाच्या समस्या ग्रामस्थांकडून जाणून घेण्यात आल्या. यावेळी सोयगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी दादाराव अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम घेण्यात आला. यावेळी पंचायत समितीचे तालुका कृषी अधिकारी संतोष भालेराव, गट शिक्षण अधिकारी आढाव, सीडीपीओ सेवर मॅडम, बचत गट अधिकारी बरगड, आरोग्य विस्तार अधिकारी बडक, विस्तार अधिकारी सुनील राकडे, पाणीपुरवठा उपअभियंता देवरे, पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर काळे, एम आर जी एसचे जाधव यांनी ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेऊन यावर व्यवस्थित माहिती दिली. यावेळी गोंदेगाव ग्रामपंचायत सरपंच अतुल बोरसे, ग्रामविकास अधिकारी दौड, उपसरपंच पल्लवी चौधरी, सदस्य वनमाला निकम, गौरव बिंदवाल, दीपक आहिरे, मनीषा ठाकरे, छाया सूर्यवंशी, विजय सोनवणे, ग्रामस्थ संकेत पवार, शरद निकम यांच्यासह इतर ग्रामस्थांची उपस्थिती होती. India news TV twenty four करिता निलेश पाटील, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.